नमस्कार. चंद्रयान 2चे प्रक्षेपण कोणत्या वर्षी झाले? आणि बरोबर उत्तर असणार आहे 2019. मित्र, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरती परीक्षेमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान या परीक्षेमध्ये या विषयामध्ये आपल्याला असे प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, चंद्रयान 2 मिशनमध्ये खालीलपैकी कोणता भाग नव्हता? आणि बरोबर उत्तर असणार आहे मानव अंतराळयान. बघा, चंद्रयान 2 मिशनमध्ये ऑर्बिटर होतं, लँडर होतं, त्याचं नाव विक्रम होतं, रोवर होतं आणि त्याचं नाव प्रज्ञान होतं, प्रज्ञान. मात्र मानव अंतराळयान यामध्ये नव्हतं. चंद्रयान 2 प्रक्षेपणासाठी कोणता रॉकेट वापरला गेला? आणि बरोबर उत्तर आहे GSLV MK3. GSLV MK3 हा रॉकेट वापरण्यात आला होता. इस्रो चंद्रयान 2 मिशन कोणत्या देशाची संस्था आहे? बरोबर उत्तर असणार आहे भारत. जसं नासा अमेरिकेचे आहे तसं इस्रो भारतातील ही एक संस्था आहे. चंद्रयान 2चे लँडरचे नाव काय? तर बरोबर उत्तर असणार आहे विक्रम. चंद्रयान 2च्या लँडरचे नाव विक्रम असे आहे. अन्नपदार्थांना उकळत्या पाण्यात किंवा गरम तेलात थोड्या वेळासाठी बुडवून नंतर थंड पाण्यात टाकण्याची अन्न प्रक्रिया कोणती आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ब्लॅचिंग. बघा, याचं स्पष्टीकरण पाहूया. अन्नातील रंग, चव, पोत टिकवून ठेवणे आणि सूक्ष्मजीवांचा नाश करणे, साली सोडवणे सोपे करते. तसेच म्हणजे टॅमॅटो किंवा बदाम वगैरे असतात, यांचं जर ब्लॅचिंग केलं तर त्याच्या वरच्या ज्या साली आहेत त्या लगेच काढता येत असतात. किंवा एखादी वस्तू फ्रीज करायच्या आधी अन्न साठवण्याच्या प्रक्रियेस तयार करणे. बघा, याच्यावर आणखी काही प्रश्न येऊ शकतात. खाद्यपदार्थाचे रंग, चव आणि पोत टिकवण्यासाठी कोणती प्रक्रिया केली जाते? आणि बरोबर उत्तर आहे ब्लॅचिंग. ब्लॅचिंग प्रक्रियेमध्ये अन्नपदार्थ आधी कोणत्या माध्यमात बुडवले जातात? बरोबर उत्तर असणार आहे उकळते पाणी किंवा गरम तेल. खाद्यपदार्थांचे साले काढणे सोपे व्हावे यासाठी कोणती प्रक्रिया केली जाते? बरोबर उत्तर आहे ब्लॅचिंग. ब्लॅचिंग केल्यानंतर अन्नपदार्थ लगेच कोणत्या पाण्यात टाकले जातात? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे थंड पाणी. खाद्यपदार्थांचे दीर्घकालीन साठवणुकीसाठी ब्लॅचिंग का केले जाते? तर बरोबर उत्तर आहे सूक्ष्मजंतूंचा नाश करण्यासाठी. जे काही अन्नपदार्थामध्ये सूक्ष्मजंतू असतात ज्याच्यामुळे अन्न खराब होण्याची शक्यता जास्त असते, त्याचा नाश करण्यासाठी ब्लॅचिंग केले जाते.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अन्नपदार्थ डायसिंग करण्यास सर्वाधिक योग्य आहे? डायसिंग करण्यासाठी इथं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, कांदा. कांद्याचं डायसिंग केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, डायसिंगमध्ये तुकड्यांचा आकार कसा असतो? आणि याचं बरोबर उत्तर आहे चौरस किंवा एक समान. डायसिंग प्रक्रिया कोणत्या प्रकारच्या अन्नपदार्थांवर केली जाते? बरोबर उत्तर असणार आहे भाज्या, फळे आणि मांस यांच्यावर. पुढचा प्रश्न आहे, डायसिंग प्रक्रिया प्रामुख्याने कोणत्या उद्देशाने केली जाते? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी, अन्नाला आकर्षक बनवण्यासाठी आणि लवकर शिजवण्यासाठी. डायसिंग या अन्न प्रक्रियेमध्ये काय केले जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे अन्नाचे चौरस तुकडे केले जातात. मॅरिनेड म्हणजे काय? तर बरोबर उत्तर असणार आहे मसालेदार द्रव मिश्रण ज्यामध्ये अन्न भिजवले जाते. बघा, मॅरिनेड म्हणजे मसालेदार द्रव मिश्रण असतं ज्याच्यामध्ये अन्न काय केलं जातं? भिजवलं जातं. मॅरिनेटिंग प्रक्रिया कोणत्या टप्प्यावर केली जाते? बरोबर उत्तर असणार आहे अन्न शिजवण्याआधी. मॅरिनेटिंग प्रक्रिया जी आहे ती अन्न शिजवण्याआधी केली जाते. खालीलपैकी कोणता अन्नपदार्थ मॅरिनेट करण्यास योग्य आहे? बरोबर उत्तर आहे पनीर. पुढचा प्रश्न आहे, मॅरिनेडमध्ये कोणता घटक अन्न मऊ करण्यासाठी वापरला जातो? बरोबर उत्तर असणार आहे आम्लीय घटक. यामध्ये लिंबू, दही, व्हिनेगार यासारखे पदार्थ वापरले जातात. पुढचा प्रश्न आहे, मॅरिनेटिंग प्रक्रियेचा मुख्य उद्देश कोणता आहे? बरोबर उत्तर असणार आहे अन्नाला चव आणि कोमलता देणे. बॅटरिंग प्रक्रियेचा उद्देश काय असतो? बरोबर उत्तर आहे अन्न कुरकुरीत आणि स्वादिष्ट बनवण्यासाठी. बघा, बॅटरिंग जी प्रक्रिया आहे ती अन्न कुरकुरीत आणि स्वादिष्ट बनवण्यासाठी केली जाते. खालीलपैकी कोणता पदार्थ बॅटरिंग करून तयार केला जातो? आणि इथं दिलेल्या ऑप्शनपैकी ऑप्शन सी कांदा भजी हे बरोबर असणार आहे. हे बॅटरिंग करून तयार केले जाते. बॅटरिंग करणे म्हणजे एखाद्याचे पीठ पातळ बनवणे किंवा द्रव मिश्रण बनवणे. बघा, पुढचा प्रश्न आहे, बॅटर तयार करताना कोणता घटक प्रामुख्याने वापरलं जातं? आणि बरोबर उत्तर आहे पीठ, जसं की बेसन किंवा मैदा. बघा, पिठाचा वापर करून बॅटर तयार केलं जात असतं. बॅटरिंग केलेले अन्न पुढे काय केले जाते? बरोबर उत्तर असणार आहे तळले जाते. तळले जाते. बघा, आपण मगाशी कांदा भजीचं उदाहरण घेतलं. हे ज्यावेळी आपण बेसनचं पीठ घेऊन पीठ तयार करतो, त्यानंतर ते काय करतो आपण? डायरेक्ट तळतो, त्याद्वारे मग कांदा भजी तयार होते. म्हणजेच बॅटरिंग केलेले अन्न पुढे तळले जातात.
जून 2025पर्यंत भारताचे केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण आहेत? आणि बरोबर उत्तर असणार आहे किरेन रिजिजू. बघा, जून 2025पर्यंत जे जे भारताचे केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत ते किरेन रिजिजू असणार आहेत. रिजिजू. बरोबर उत्तर ऑप्शन सी आहे. पुढचा प्रश्न आहे, जून 2025पर्यंत केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री राज्यमंत्री, आता मगाशचे मंत्री होते, हे राज्यमंत्री आहेत, तर त्यांचं नाव आहे, बरोबर उत्तर असणार आहे जॉर्ज कुरियन. बघा, राज्यमंत्री हे देखील संसदेमध्येच असतात आणि मंत्री देखील संसदेमध्येच असतात. बघा, पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाची स्थापना कधी झाली? बरोबर उत्तर असणार आहे 2006 साली. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाची स्थापना 2006 साली झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? बरोबर उत्तर आहे अल्पसंख्याक समुदायाचा सर्वांगीण विकास. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे प्रमुख उद्दिष्ट असते अल्पसंख्याक समुदायाचा सर्वांगीण विकास. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मुख्यालय कोठे आहे? बरोबर उत्तर आहे नवी दिल्ली. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे जे मुख्यालय आहे ते नवी दिल्ली येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, PT Usha यांना राज्यसभेत नामनिर्देशित केव्हा करण्यात आले? आणि बरोबर उत्तर असणार आहे जुलै 2022 साली. PT Usha यांना राज्यसभेमध्ये खासदार म्हणून नेमण्यात आलेलं आहे आणि ते जुलै 2022मध्ये त्यांना नेमणूक देण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्यांना कोण नामनिर्देशित करतो? म्हणजे राज्यसभेत जे सदस्य निर्वाचित केले जातात त्यांना कोण केलं जातं, ते एका कोणत्या व्यक्तीकडून केलं जातं? तर ते आहे राष्ट्रपती. Option C is the correct answer. PT Usha यांना कोणत्या खेळासाठी ओळखले जाते? आता PT Usha या ज्या आहेत यांना कोणत्या खेळासाठी ओळखले जातं? तर option B is the correct answer असणार आहे धावणे, ॲथलेटिक्स या स्पर्धेसाठी त्यांना ओळखलं जातं. खालीलपैकी कोणती उपाधी PT Usha यांना मिळालेली आहे? बघा, PT Usha यांना कोणती उपाधी मिळालेली आहे? तर बरोबर उत्तर ऑप्शन डी पाययोली एक्सप्रेस. काय आहे नाव? पाययोली एक्सप्रेस. आता फ्लाइंग सिख हे मिल्खा सिंग यांच्याबद्दल बोललं जातं. त्यानंतर क्वीन ऑफ ट्रॅक आणि गोल्डन गर्ल हे कोणाला संबोधलं जातं हे तुम्ही काय करायचं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, जून 2025पर्यंतच्या माहितीनुसार भारताचे केंद्रीय पर्यावरण आणि वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? आणि बरोबर उत्तर असणार आहे भूपेंद्र यादव.
पुढचा प्रश्न पाहूयात. श्री भूपेंद्र यादव यांनी केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रिपदाची सूत्रे केव्हा स्वीकारली? आणि बरोबर उत्तर आहे 11 जून 2024 साली. 11 जून 2024 साली त्यांनी काय केलं आहे, जे सूत्रे आहेत ते हाती घेतलेले आहेत मंत्रिपदाची. पुढचा प्रश्न पाहूया. जून 2025पर्यंत केंद्रीय पर्यावरण आणि वन आणि हवामान बदल राज्यमंत्री कोण आहेत? आता ते जे आहेत भूपेंद्र यादव हे मंत्री आहेत, तर हे जे आहेत ते काय आहेत? राज्यमंत्री आहेत. आणि बरोबर उत्तर असणार आहे कीर्तिवर्धन सिंह. काय? कीर्तिवर्धन सिंह असं यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, श्री कीर्तिवर्धन सिंह कोणत्या लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात? आणि बरोबर उत्तर असणार आहे गोंडा, उत्तर प्रदेश. व गोंडा, उत्तर प्रदेश येथे त्यांनी काय केलेलं आहे? लोकसभा निवडणूक जिंकलेली आहे आणि ते आता राज्यमंत्री म्हणून आपल्या समोर आहेत. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मुख्यालय कोठे आहे? आता जे केंद्रीय जे आहेत ते सगळे कुठं असणार आहेत? ऑफकोर्स नवी दिल्ली येथं असणार आहेत. म्हणून ऑप्शन सी नवी दिल्ली हे बरोबर आहे. भारतातील राज्यघटनेचा कोणता अनुच्छेद सर्वोच्च न्यायालयाला त्याचे निर्णय किंवा आदेश पुनर्विचार करण्याचा अधिकार देतो? तर बरोबर उत्तर असणार आहे अनुच्छेद 137. जो अनुच्छेद 137 आहे त्याद्वारे आपण सर्वोच्च न्यायालयाला त्यांचे जे निर्णय आहेत किंवा आदेश आहेत त्यांचं पुनर्विलोकन किंवा रिव्ह्यू करायला संधी किंवा अधिकार देण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. अनुच्छेद 137च्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालय कोणत्या गोष्टींचे पुनर्विलोकन करू शकते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे स्वतःचे निर्णय व आदेश. अनुच्छेद 137च्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालय स्वतःचे निर्णय आणि आदेश या गोष्टींचे काय करू शकतं? पुनर्विलोकन करू शकतं. पुढचा प्रश्न पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पुनर्विलोकनासाठी सादर करण्याची विनंती कोण करू शकतं? तर बरोबर उत्तर असणार आहे संबंधित पक्षकार. जे संबंधित पक्षकार आहेत त्यांना ही संधी किंवा जे सादर करण्याची संधी आहे ते त्यांना मिळत असतं. पुढचा प्रश्न पाहूयात. अनुच्छेद 137 खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या अधिकाराशी संबंधित आहे? आणि बरोबर उत्तर पाहूया, पुनर्विलोकन अधिकार. बघा, अनुच्छेद 137 हे कोणत्यासाठी आहे? तर पुनर्विलोकनाचा अधिकार याद्वारे देण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय राज्यांवर आणि खालच्या न्यायालयांवर कितपत बंधनकारक असतात? आणि बरोबर उत्तर असणार आहे पूर्णपणे बंधनकारक. आणि याचं जे कलम आहे, अनुच्छेद आहे ते 141 नुसार काय आहे, पूर्णपणे बंधनकारक आहे. सर्वोच्च जे न्यायालय आहे हे काय आहे, नवी दिल्ली येथे आहे आणि हे जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय यांच्या वरचं हे न्यायालय असतं. आणि मग तिथं जे निर्णय देण्यात आले आहेत ते राज्य आणि जे ते जिल्हा न्यायालय वगैरे आहेत, दुय्यम न्यायालय वगैरे, तिथं काय केलं जातं, हे बंधनकारकच असतं आणि ते पूर्णपणे बंधनकारक आहे कलम अनुच्छेद 141 नुसार. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचे सर्वाधिक साठे आहेत? आणि बरोबर उत्तर असणार आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये सर्वाधिक बॉक्साईटचे साठे पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील बॉक्साईट साठ्यांमध्ये ॲल्युमिनाचे प्रमाण किती आहे? आणि बरोबर उत्तर आहे 52 ते 89%. बघा, जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईट सापडतं ते त्याचे जे साठे आहेत त्यामध्ये ॲल्युमिना नावाचा जो घटक आहे त्याचं प्रमाण 52 ते 89% पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात? आता बघा, मगाशी जिल्हा कोणता, प्रमुख जिल्हा कोल्हापूर आणि इतर पण जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे आपल्याला काय आहेत साठे पाहायला मिळतात. ते जिल्हे कोणते? तर बरोबर उत्तर असणार आहे कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सातारा आणि ठाणे. आता दिलेल्या ऑप्शनमध्ये बघा, कोल्हापूर इतर कोणत्याही ऑप्शनमध्ये दिसत नाही, त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येतं की कोल्हापूर हे याचं उत्तर असायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, बॉक्साईटचा मुख्य उपयोग कोणत्या धातूच्या निर्मितीसाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे ॲल्युमिनियम. बघा, बॉक्साईटचा जे उपयोग आहे मुख्य, त्याचा उपयोग काय आहे तर ॲल्युमिनियम ह्या धातूच्या निर्मितीसाठी त्याचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील बॉक्साईट साठ्यांचा अंदाजे एकूण किती टन आहे? आता महाराष्ट्रातील बॉक्साईटचे जे साठे आहेत त्यांचा अंदाजे एकूण किती टन प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं किंवा एकूण किती साठा शिल्लक आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे 112.951 दशलक्ष टन. 112.951 दशलक्ष टन इतका साठा, इतकं टन साठा शिल्लक आहे. शिल्लक म्हणण्यापेक्षा टोटल साठा आपल्याला आहे. खालीलपैकी कोणता पक्षी पुढे मागे, सरळ वर, सरळ खाली आणि हवेत स्थिर राहून उडू शकतो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे कोलिब्री. कोलिब्री नावाचा जो पक्षी आहे त्याला आपण मराठीमध्ये गुणगुणा देखील म्हणतो किंवा हमिंग बर्ड असं त्याचं नाव आहे काय. आणि तो पुढे मागे, सरळ वर, सरळ खाली आणि हवेत स्थिर देखील राहू शकतो. पुढचा प्रश्न, कोलिब्री म्हणजेच हमिंगबर्ड पक्षाचे पंख एका सेकंदात सुमारे किती वेळा फडफडतात? तर बरोबर उत्तर असणार आहे 50 ते 80 वेळा. बघा, हमिंगबर्ड हा जो पक्षी आहे तो 50 ते 80 वेळा एका सेकंदाला आपले पंख हलवत असतो. पुढचा प्रश्न आहे, कोलिब्री हमिंगबर्ड पक्षाचे मुख्य अन्न काय असते? आणि बरोबर उत्तर आहे फुलांचा मध. फुलांचा मध हे काय ह्या पक्षाचं <laughs> प्रमुख खाद्य आहे. जगातील सर्वात लहान पक्ष्यांपैकी कोणता आहे? आता जगातील सगळ्यात लहान जो पक्षी आहे तो कोणता आहे? गुनगुनाच आहे. गुनगुना म्हणजे कोलिब्री किंवा जे आपण हमिंगबर्ड म्हणत आहे ते आहे. हमिंगबर्ड पक्षी प्रामुख्याने कोणत्या खंडामध्ये आढळतो? आणि बरोबर उत्तर आहे अमेरिका. हमिंगबर्ड हा पक्षी अमेरिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मित्र हो, इथं व्हिडिओ आपला संपलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर आणखी असेच सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित आणि मराठी या सगळ्या टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा. नोंदणी मुद्रांक विभागाच्या ज्या परीक्षा आहेत त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.